नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा चॅनल. आपले चॅनलवर हार्दिक स्वागत. आजचा विषय सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामीण भागातील शासकीय जमिनीवरील निवासी प्रयोजनासाठी केलेली अतिक्रमणे नियमाकुल करण्याचा धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शक सूचना. शासन निर्णय आहे ग्रामविकास विभाग, दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार अठरा. तर आपण शासन निर्णय बघूया. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक क्रमांक दोन हजार अठरा प्र क्र दोनशे छप्पन्न योजना दहा दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार अठरा. ह्या शासन निर्णयामागे मध्ये मागील शासन निर्णय सोळा फेब्रुवारी दोन हजार अठरा याचा संदर्भ या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेला आहे. प्रस्तावना अशी आहे, सर्वांसाठी घरे या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना अतिक्रमित जागा निवासासाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय संदर्भाधीन म्हणजे दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार अठरा च्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. त्यानुसार राज्यातील शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे नियमाकुल करण्याबाबतचे धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. या धोरणांतर्गत राज्यातील शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे नियमाकुल करण्यासाठीच्या मार्गदर्शक सूचना संदर्भाधीन शासन निर्णयातील परिशिष्ट क मध्ये देण्यात आलेल्या आहे. या मार्गदर्शक सूचनानुसार या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सर्वकष कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. संदर्भीय जो शासन निर्णय आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार अठराचा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देण्यात आलेली आहे. तो व्हिडिओ सुद्धा आपण एक वेळ पाहावा ही विनंती. आता आपण बघूया शासन परिपत्रक सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या धोरणाचे प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामीण भागातील केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांना त्यांनी केलेल्या अतिक्रमित जागा निवासासाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय संदर्भाधीन शासन निर्णयान्वये घेण्यात आला. सदर शासन निर्णयान्वये घेण्यात आलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी खालील प्रमाणे मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. संदर्भाधीन शासन निर्णय म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार अठरा. तर त्यानुसार मुद्दा क्रमांक एक, ग्रामसेवकाने सन एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार, दोन हजार दहा ते दोन हजार अकरा व सन स सतरा ते अठरा या आर्थिक वर्षाचे ग्रामपंचायतीमधील नमुना नंबर आठ.
या नोंद वहीच्या प्रती आपले सरकार केंद्राच्या केंद्रचालकांमार्फत स्कॅन करून घेऊन स्कॅन केलेल्या प्रती ऑनलाईन प्रमाणित कराव्यात व सदर नमुना नंबर आठ गट विकास अधिकारी यांचे ताब्यात द्यावे. मुद्दा क्रमांक दोन आहे, या प्रतीतील नोंदीप्रमाणे ज्या मालमत्ता धारकांची नावापुढे सरकारी अतिक्रमण असल्याची नोंद आहे अशाच मालमत्तांची ग्रामसेवकाने खातरजमा करून त्या नोंदीची माहिती सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ मधील विवरणपत्रामध्ये भरावी. सदर माहितीस ग्रामसेवकाने प्रमाणित करावे. तीन. विस्तार अधिकारी यांनी काटेकोरपणे तपास तपासून तपासले म्हणून प्रत्येक विवरण पत्र प्रमाणित करावे व सदर विवरणपत्र ग्रामसेवकाकडे परत देऊन त्याची एक प्रत पंचायत समिती कार्यालयात ठेवावी. ग्रामपंचायत व विस्तार अधिकारी यांनी प्रमाणित केलेले विवरणपत्र केंद्रचालकाकडे स्कॅन करून अतिक्रमण नियमाकुल संगणक प्रणालीवर अपलोड करण्यासाठी व डाटा एंट्रीसाठी द्यावेत. केंद्रचालकांनी वरील प्रमाणे विस्तार अधिकारी व ग्रामसेवकांनी प्रमाणित केलेल्या विवरणपत्रानुसार अतिक्रमणधारकांची माहिती संगणक प्रणालीवर नोंदवावी. पाच. सदर माहिती विस्तार अधिकारी व ग्रामसेवक यांनी प्रमाणित केल्यानुसारच केंद्रचालकाने डेटा एंट्री केली असल्याची व डेटा एंट्री करताना एकही मालमत्ता धारक वगळला गेला नसल्याची खात्री ग्रामसेवकाने करावी व तसे ऑनलाईन प्रमाणित करावे. सहा. संगणक प्रणालीद्वारे संदर्भित शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या बाबीनुसार पात्र अपात्र लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्यात येईल. तसेच ग्रामसेवकाने ही यादी ग्रामपंचायतीच्या ठळक जागी अथवा दर्शनी भागात व ग्रामपंचायतीशी संबंधित वेबसाईटवर लावून व्यापक प्रसिद्धी द्यावी. सात. एखाद्या ग्रामपंचायत क्षेत्रात एकही शासकीय अतिक्रमित जागा नसल्यास तसे प्रमाणित करून त्याची व्यापक प्रसिद्धी ग्रामसेवकाने मुद्दा क्रमांक पाच व सहा मध्ये नमूद केल्यानुसार करावी. आठ. वरील प्रमाणे कारवाई केल्यानंतर गावातील अतिक्रमित जागांबाबतची यादी ग्रामसभेमध्ये प्रसिद्ध करण्यात यावी. नऊ. या यादीवर आक्षेप अथवा सूचना नोंदवण्यासाठी पंधरा दिवसांची मुदत द्यावी. सदर आक्षेप सूचना या लेखी स्वरूपात ग्रामसेवक अथवा ग्रामपंचायतीकडे देण्याबाबत सूचित करावे. ग्रामसेवकांनी केंद्रचालकांद्वारे सदर आक्षेप सूचना या संगणक प्रणालीवर नोंदवून त्याची प्रत अपलोड करून संबंधितास द्यावी व त्याची पोहोच जपून ठेवावी. गावामधील ज्या अतिक्रमणाबाबत कोणताच आक्षेप नाही व ग्रामसभेने त्यास मान्यता दिलेली असल्यास अशा अतिक्रमणाची नोंद संगणक प्रणालीवर घेण्यात यावी व या यादीस ग्रामसेवकाने ऑनलाईन प्रमाणित करावे. दहा. सर्वसाधारणपणे पुढील आक्षेप प्राप्त होण्याची शक्यता आहे. अतिक्रमणधारकाचे नाव चुकीचे आहे, अतिक्रमणाचे वर्ष चुकीचे आहे, अतिक्रमणाचे क्षेत्रफळ चुकीचे आहे, अतिक्रमणाची नोंद नाही. तसेच पुढील प्रमाणे सूचना प्राप्त होण्याची शक्यता आहे.
अतिक्रमण आहे त्याच ठिकाणी नियमाकुल करणे. अतिक्रमण आहे त्याच ठिकाणी परंतु जागेच्या विहित आराखड्यानुसार नियमाकुल करावे. अतिक्रमणधारकांचे पर्यायी जागेवर पुनर्वसन करावे. मुद्दा क्रमांक अकरा आहे. वरील प्रमाणे प्राप्त झालेल्या आक्षेपात अतिक्रमणाची नोंद नाही या स्वरूपाचा आक्षेप प्राप्त झाल्यास त्याची शहानिशा करून ग्रामसेवकाने प्रथम अशा अतिक्रमणाची चालू वर्षाच्या नमुना नंबर आठ या नोंदवहीमध्ये शासन निर्णय ग्रामविकास विभाग दिनांक अठरा जुलै दोन हजार सोळा या शासन निर्णयामध्ये सर्वप्रथम नोंद घ्यावी. या नमुना नंबर आठ नोंदवहीतील संबंधित पृष्ठ स्कॅन करावे व त्याची विवरणपत्र अ मध्ये नोंद घेऊन संगणक प्रणालीवर अपलोड करावे व त्यास ग्रामसेवकाने प्रमाणित करावे. चालू वर्षाच्या नमुना नंबर आठ या नोंदवहीमध्ये अतिक्रमणाची नोंद नसल्यास कोणत्याही परिस्थितीत पुढील कार्यवाही होऊ शकणार नाही. बारा. प्राप्त झालेले आक्षेप तालुका स्तरावरील शक्ती प्रदत्त समितीकडे सादर करण्यात यावे. या समितीने संबंधितांची सुनावणी घेऊन त्याबाबतचा निर्णय दिल्यानंतर या निर्णयाची तपशीलवार नोंद केंद्रचालकाद्वारे संगणकीय प्रणालीवर घ्यावी व या नोंद नोंदीस ग्रामसेवकाने ऑनलाईन प्रमाणित करावे. तालुकास्तरीय शक्तिप्रदत्त समिती मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. नमु नंबर तेरा, उपरोक्त परिच्छेद दहामध्ये नमूद केल्याप्रमाणे जर काही सूचना झाल्यास प्राप्त झाल्यास या सूचनांचा सखोल अभ्यास करून त्या ग्रामपंचायतीने आपल्या अभिप्रायासह ग्रामसभेसमोर सादर कराव्या. या तीनही पैकी कोणता पर्याय निवडायचा आहे याबाबत अंतिम निर्णय घ्यावा. हा निर्णय संगणकीय प्रणालीवर अपलोड करून तो ग्रामसेवकाने प्रमाणित करावा. जर कोणतीही सूचना प्राप्त झाली नस नसल्यास तरीसुद्धा ग्रामपंचायतीच्या अभिप्रायानुसार ग्रामसभा वरील परिच्छेद दहा मध्ये नमूद एक, दोन किंवा तीन पर्यायाबद्दल निर्णय घेईल. मुद्दा क्रमांक चौदा आहे त्या जागेवर अतिक्रमण नियमाकुल करताना नियमाकुल करावयाच्या अतिक्रमित जागांची संगणीकृत यादी शासकीय जमिनीच्या मालकीनुसार समितीकडून ग्रामसेवकास जशी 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 प्राप्त होईल त्यानुसार वेळोवेळी संबंधित विभागाला पाठवण्यात यावी. पंधरा. संबंधित अधिकाऱ्यांची मान्यता प्राप्त झाल्यानंतर मान्यतेचे आदेश केंद्रचालकाद्वारे स्कॅन करून अपलोड करावे. सदर नोंदीस ग्रामसेवकाने ऑनलाईन प्रमाणित करावे. संगणकीय प्रणालीद्वारे अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी लागणाऱ्या शुल्काचे मागणी पत्र संगणक प्रणालीद्वारे प्रत काढून संबंधितांना बजावण्यात येईल. अतिक्रमण धारकाद्वारे या शुल्काचा भरणा झाल्यानंतर अतिक्रमण नियमाकुल करण्याच्या बाबतच्या आदेशाची संगणकीय प्रणालीद्वारे प्रत काढण्यात येऊन ग्रामसेवकाच्या व विस्तार अधिकारी यांच्या संयुक्त स्वाक्षरीने हा आदेश अतिक्रमणधारकास देण्यात यावा व ग्रामपंचायतीच्या नमुना नंबर आठ मधील कर आकारणी नोंदवहीमध्ये याबाबतची नोंद घेऊन त्यात दुरुस्ती करण्यात यावी व याबाबतची माहिती पुढील ग्रामसभेत ठेवण्यात यावी. मुद्दा क्रमांक सोळा, वरील सूचनांची अंमलबजावणी ही योग्य प्रकारे होईल याची सर्वतोपरी दक्षता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी घ्यावी व याबाबतचा अहवाल संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण बेलापूर नवी मुंबई यांना व विभागीय आयुक्त कार्यालयात सादर करावा. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने नावाने ह्या शासन निर्णयावर माननीय सचिव ग्रामविकास विभाग यांची स्वाक्षरी आहे. आता आपण बघूया ह्या शासन निर्णयामध्ये परिशिष्ट अ विवरणपत्र दिलेलं आहे. ग्रामपंचायतीचे नाव, गावाचे नाव, अतिक्रमणाचे ठिकाण, अतिक्रमण गावठाणात मध्ये आहे, अतिक्रमण गावठाणामध्ये नाही, भूमापन क्रमांक, सिटी सर्वे क्रमांक असल्यास भूमापन क्रमांक, अतिक्रमणधारकाची माहिती, अतिक्रमण करणाऱ्याचे आडनाव, प्रथम नाव, अतिक्रमण करणाऱ्याचे वडिलांचे नाव, पतीचे नाव, जमिनीचा प्रकार, गायरान, गावठाण, सार्वजनिक वापराची जमीन, प्रशासकीय विभागांची जमीन असल्यास विभागाचे नाव. नमुना नंबर आठ प्रमाणे मालमत्तेची माहिती अठरा ते एकोणावीस, दहा ते अकरा, नव्याण्णव ते दोन हजार, अतिक्रमित घराचा मिळकत क्रमांक, अतिक्रमण क्षेत्र लांबी फूट, अतिक्रमण क्षेत्र रुंदी फूट, एकूण क्षेत्रफळ चौरस फूट, लांबी गुणिला रुंदी, अतिक्रमित जमिनीचा निवासी उपयोग क्षेत्रफळ चौरस फूट, अतिक्रमित जमिनीचा व्यावसायिक उपयोग क्षेत्रफळ चौरस फूट, अतिक्रमित जमिनीचा औद्योगिक उपयोग क्षेत्रफळ चौरस फूट, अतिक्रमित कुटुंबातील व्यक्तीच्या घराची माहिती, अतिक्रमित कुटुंबातील व्यक्तीचे नाव, ग्रामपंचायत क्षेत्रात घर आहे नाही, घर असल्यास अशा प्रत्येक घराचा तपशील, लिंग पुरुष स्त्री इतर, अतिक्रमित अतिक्रमण करणाऱ्याचे नाव, आडनाव, प्रथम नाव, वडिलांचे नाव, अतिक्रमित कुटुंबातील सदस्यांच्या घराचा मिळकत क्रमांक, अशा पद्धतीचा हे विवरणपत्र यामध्ये ह्या शासन निर्णयामध्ये दिलेले आहेत. आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास लगेच सबस्क्राईब करा. आम्ही देत असलेली माहिती आपणास आवडत असल्यास comment करायला विसरू नका व माहिती शेअर करा. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे दररोज विविध दोन ते तीन विषयांची माहिती देण्यासाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ह्या शासन निर्णयात वारंवार उल्लेख होणारा सोळा फेब्रुवारी दोन हजार अठराचे परिशिष्ट क आपण एक वेळ बघूया. दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार अठराच्या शासन निर्णयातील परिशिष्ट क, त्यातील सदर धोरण राबवण्यासाठी सर्वसाधारण मार्गदर्शक सूचना. ह्या परिशिष्ट क मध्ये एक ते अठरा अशा सूचना निर्गमित केलेल्या आहेत, त्या आपण एक वेळ जरूर बघून घ्याव्यात. हा शासन निर्णय सोळा फेब्रुवारी दोन हजार अठरा व वीस ऑगस्ट दोन हजार अठरा हे शासन निर्णय ग्रामविकास ई सेवा डॉट कॉम या संकेतस्थळावर आपणास उपलब्ध आहेत. आपण ते वेबसाईटवर जाऊन ते डाउनलोड करून घेऊ शकतात. आपला आपणास आजचा विषय व आजचा व्हिडिओ आवडल्यास याला कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. आजचा आपला जो व्हिडिओ आहे आपण इथेच थांबूया. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबू. धन्यवाद.